मैत्रिणींनो, पटकन लक्षात राहतील असे साधे सोपे उखाणे शोधताय तर मग तुम्ही योग्य व्हिडिओ बघताय. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी साधे सोपे आणि पटकन लक्षात राहतील असे पारंपरिक उखाणे, जे कित्येक काळापासून स्त्रिया वापरत आल्या आहेत. चला तर मग अधिक वेळ न घेता उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर एक, कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी. कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, रावणसारखे पती मिळाले भाग्यवान मी खरी. उखाणा नंबर दोन, माहेरी साठवले मायाचे मोती. माहेरी साठवले मायाचे मोती, रावणचं नाव घेऊन जोडते नवी नाती. उखाणा नंबर तीन, राजवरखी बांगडी मागे पुढे केरवा. राजवरखी बांगडी मागे पुढे केरवा, रावणच्या जीवावर मी शालू नेसते हिरवा. उखाणा नंबर चार, नवे घर नवे लोक नवी नवी नाती. नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल मस्त राव असता सोबती. उखाणा नंबर पाच, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, तुमच्या आशीर्वादाने रावांची कीर्ती पसरो जगात. उखाणा नंबर सहा, लक्ष्मी शोभते दानाने विद्या शोभते विनयाने. लक्ष्मी शोभते दानाने विद्या शोभते विनयाने, रावांच्या जीवावर मी राहते मानाने. उखाणा नंबर सात, कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती. कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, रावांचं नाव घेते खरी मी भाग्यवती. उखाणा नंबर आठ, पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण. पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण, रावांच्या हातात बांधले सोन्याचे काकण. उखाणा नंबर नऊ, माझा नमस्कार प्रेमाचा तुमचा आशीर्वाद लाख मोलांचा. माझा नमस्कार प्रेमाचा तुमचा आशीर्वाद लाख मोलांचा, रावांचं नाव घेते संसार हो सुखाचा. उखाणा नंबर दहा, चोहोकडे लावल्या चार समया मध्ये पसरले आसन. चोहोकडे लावल्या चार समया मध्ये पसरले आसन, राव बसले पूजेला लक्ष्मी झाली प्रसन्न. उखाणा नंबर अकरा, मी होते मळ्यात ते होते तळ्यात. मी होते मळ्यात ते होते तळ्यात, रावांच्या नावाचं मंगळसूत्र बांधते गळ्यात. उखाणा नंबर बारा, समुद्राला आली भरती नदीला आला पूर. समुद्राला आली भरती नदीला आला पूर, रावांच्यासाठी मी माहेर केले दूर. उखाणा नंबर तेरा, आज जाते बाहेर जाते दुपारचा वाजला एक. आज जाते बाहेर जाते दुपारचा वाजला एक, रावांचं नाव घेते टिंबटिंबांची लेक.
उखाणा नंबर चौदा. नको मोती नको चंद्रहार, नको मोती नको चंद्रहार, रावांचं नाव हाच माझा खरा अलंकार. तर मंडळी, हे होते काही पारंपरिक उखाणे. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून असे पारंपरिक गमतीदार उखाणे ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आठवणारे काही खास पारंपरिक उखाणे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून सगळ्यांनाच त्याचा आनंद घेता येईल. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.